नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कैरीचे लोणचं कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी चटपटीत असे लोणचं आपले बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गावरान लोणचचे आंबे घेतलेले आहे. इथं 3 किलो आंब्याचे लोणचे इथं मी घालणार आहे. सुरुवातीला आपल्याला 1 ते 2 तास आंबे आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहे. नंतर आपल्याला सुती कापडाने हे आंबे पुसून घ्यायचे आहे. सुती कापडाने चांगल्या प्रकारे आंबे पुसून झाल्यानंतर आपल्याला हे आंबे फोडून घ्यायचे आहे. छोट्या छोट्या फोडी आपल्याला या आंब्याच्या करून घ्यायच्या आहे आणि लोणच्यासाठी आपल्याला शक्यतो गावरान आंबेच वापरायचे आहे. गावरान आंब्याचे लोणचं हे खायला फार स्वादिष्ट लागते आणि लवकर खराब देखील होत नाही, त्यामुळे आपल्याला शक्यतो गावरान आंबेच लोणच्यासाठी वापरायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने सर्व आंब्याच्या फोडी इथं मी कैरीच्या करून घेतलेल्या आहे. आपण आपल्या आवडीनुसार फोडीचे कमी जास्त प्रमाण करू शकतो. साईज आपल्याला जशी ठेवायची आहे तशी आपण ठेवू शकतो. आता या सर्व फोडी मी इथं एका सुती कापडाने पुसून घेणार आहे आणि या सर्व फोडी पुसून झाल्यानंतर 2 ते 3 तास मी फॅनखाली वाळवून घेणार आहे. तसेच आता लोणच्यासाठी काय मसाले आपण वापरणार आहोत हे आपण बघायचे आहे. इथं मी पाव किलो मोहरी घेतलेली आहे, पाव किलो लसूण घेतलेले आहे, तसेच बडीशोप घेतलेली आहे, काळी मिरे घेतलेले आहे. इथं मी 200 ग्रॅम मोहरी डाळ घेतलेली आहे, 250 ग्रॅम मीठ घेतलेले आहे, तसेच मेथीचे दाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी धने पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी लाल मिरची पावडर, अर्धी वाटी हळद, तसेच बडीशेप, मिरे आणि लवंग इथं मी घेतलेले आहे. आता 3 किलो आंब्याच्या लोणच्यासाठी इथं मी 1 लिटर तेल घेतलेले आहे. हे तेल आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचे आहे. इथं मी पाव किलो अख्खी मोहरी वापरलेली आहे. ही मोहरी मी इथं मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही मोहरी बारीक करून घ्यायची आहे. नंतर इथं मी जी मोहरीची डाळ घेतली आहे याच्यातली अर्धी डाळ मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि अर्धी मोहरीची डाळ मी बारीक न करता लोणचंमध्ये घालणार आहे. अशा पद्धतीने बारीक आपल्याला मोहरीची डाळ करून घ्यायची आहे.
इथं मी एका प्लेटमध्ये बडीशोप, काळी मिरे आणि लवंग घेतलेले आहे. हे सुद्धा मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. इथं मी 250 ग्रॅम मीठ लोणच्यासाठी वापरणार आहे. हे सुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तसेच अर्धी वाटी धना पावडर घेतली आहे, ते सुद्धा ताटामध्ये टाकून घ्यायचे आहे. अर्धी वाटी लाल मिरची पावडर घेतली आहे, ते सुद्धा आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचे आहे. अर्धी वाटी हळद टाकून घ्यायची आहे. इथं मी पाव किलो लसूण सोलून घेतलेले आहे. याच्यातले अर्धे लसूण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहे आणि अर्धे लसूण जे मी इथं ठेवले आहे ते आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने लसूणाची आपल्याला जाडी मोठी पेस्ट करून घ्यायची आहे. तेल देखील आपल्याला चांगल्या प्रकारे धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता तेल आपले छान प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचे आहे आणि ते थंड करून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत. तसेच लसूणाची पेस्ट देखील आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. इथं मी लोणचंमध्ये रामबंधू लोणचे मसालाची एक पुडी इथं मी टाकणार आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले लोणचं इथं बनवून तयार होते. आता आपल्याला तेल थोडे थंड करून घ्यायचे आहे. जास्त गार आपल्याला तेल करायचे नाही आहे, थोडे गरमच आपल्याला हे तेल ठेवायचे आहे. त्यामध्ये मी एक लसणाची पाकळी टाकून बघणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे लसणाची पाकळी तेलामध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारे बुडबुडे आल्यावर समजायचे का आपले तेल हे थोडे गरम आहे. त्यानंतर आपण तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये मेथीचे दाणे टाकून घेणार आहोत. तसेच लसणाच्या पाकळ्या आपण टाकून घेणार आहोत. लसूण तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळला गेला पाहिजे. आपण बघू शकता छान प्रकारे लसूण आपला तेलामध्ये तळला जात आहे. आता गरम तेलामध्ये आपल्याला मिरे टाकून घ्यायचे आहे, तसेच लवंग टाकून घ्यायचे आहे. अर्धे लवंग आणि जिरे मी मसाल्यामध्ये सोबत दळून घेतले होते, त्याची पेस्ट इथं बनवून घेतली होती, पावडर बनवून घेतली होती आणि अर्धे मी तेलामध्ये टाकण्यासाठी ठेवले होते. लसूणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तेल हे थोडे आपले गरमच आहे. आपण बघू शकता लसूण हा तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे.
लोणचं मसाला आपल्याला ह्या सुक्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला या मसाल्यांमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व तेल या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व मसाले, सर्व मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला सर्व मसाले आणि तेल चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला लोणच्याचा सर्व मसाला हा बनवून घ्यायचा आहे. लोणच्याचा मसाला आपल्याला 1 तासभर थंड होऊ द्यायचा आहे. हा मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यानंतरच आपल्याला कैरीच्या फोडी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने हा मसाला आपल्याला हलवून घ्यायचा आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आणि या फोडी आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहे. सर्व आंब्याच्या फोडी मी या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे आणि सर्व या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मसाला हा सर्व फोडींना चांगल्या प्रकारे चिपकला गेला पाहिजे.
अशा पद्धतीने सर्व लोणचं, सर्व आंब्याच्या फोडी या मसाल्यामध्ये मिक्स मी इथं करून घेतल्या आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले आंब्याचे लोणचं बनवून तयार झाले आहे. आता या सर्व फोडी आपल्याला लोणच्याच्या बरणीमध्ये टाकून घ्यायच्या आहे. लोणच्याची ज्या बरणीमध्ये आपण लोणचं टाकून घेणार आहोत ती बरणी उन्हामध्ये चांगल्या प्रकारे आपण वाळून घ्यायची आहे, चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायची आहे. बरणीमध्ये पाण्याचा अंश राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व लोणचं मी या बरणीमध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने 3 किलो कैरीचे चटपटीत असे लोणचं बनवून आपले तयार झाले आहे. आपल्याला जर माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एकदा नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी वर्षभर, वर्ष 2 वर्ष टिकेल असे लोणचं आपले बनवून तयार होते. बरणीमध्ये लोणचं भरून झाल्यानंतर ही बरणी आपल्याला आपल्या घरातील वातावरण जिथं थंड असेल त्या ठिकाणी ही बरणी आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे लोणचं आपले हे जास्त दिवस वर्षभर टिकून राहते, लोणचं लवकर खराब होत नाही. धन्यवाद.